आणि घाट माता केसरीचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. आज झालेल्या सुंदर अशा मैदानातील 8 नंबरचा मानकरी 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सरपंच पंढरी शेठ थोरात वलवण भीमराव शेठ पाटील करंजे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती सरपंच पंढरी शेठ वलवणकर भीमराव शेठ पाटील वलवण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वाघिरीकरांचा बिंदा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
घाट माता केसरी मैदानातला 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी कुमार सृष्टी अमोल मंडले एसटी महामंडळ विटा डेपो खानापूर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती कुमार सृष्टी अमोल मंडले एसटी महामंडळ विटा खानापूर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरणेकी यांचे ज्वेलर्स मैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्याकडे बापूसाहेब आंबेकर ओळखी पुणे अवता पवार सोनारावर आबोचवाडे आणि माऊलीसाहेब आंबेकर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजन आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोनारावरना ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान पटकावला. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाजाबदाजी शिंदे सैदापूर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले आज या मैदानामध्ये या ठिकाणी पहिली अशी गाडी आहे. दोन्ही या ठिकाणी स्वतः मालकाची बैल पळे घरचा साज पाहिला उजवीला पाहिला सर्जा आणि डावीला पाहिला संभा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि संभाची गाडी सुंदर गाडी आणली आसिलला त्याबद्दल आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. घाट माता केसरी मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती उजवीला पाळा सिद्धार्थ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूरकर राहुल दादा फडतरे कडेपूरकर यांचा या ठिकाणी पब्लिकला वजीर पाहिला आणि त्याच्याला पाहिला जगदीश बापू शिंदे उरळे ओंकार मिसाळ सिद्धिविनायक ग्रुप उरळे यांचं या ठिकाणी 22-11 पिस्टन पाहिलं. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि पिस्टनची गाडी सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरला ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी गणेश सोनवणे देवा पलुदादा केंगार देवीखिंड यांचा रोमन आणि चैतन्य मादळमुठी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती गणेश देवा पुलोद दादा केंगार देवी खिंडे यांचा या ठिकाणी रोमन पाहिला आणि त्यांच्या तुला चेतक पाहिला. त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
घाटमाता केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी विराज विजय माने ओझर्डे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विराज विजय माने ओझर्डेकर यांचा या ठिकाणी माणिक पाहिला आणि त्यांच्या जोडीला रॉकी पाहिला. रॉकी आणि माणिक आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोलचे धुमाळ सुसगाव दिनकर सेठ म्हटले खानापूर आणि शौर्य शरद माने देवी खिंडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला नासा प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ गरत वरचेवले आणि अर्णव साळुके यांचा या ठिकाणी नवम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्या पाया दिनकर शेठ म्हणले खानापूर शौर्य शरद माने यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. गट याकडनं काढला, सेमी त्याकडनं काढला आणि फायनलला परत इकडे आड्याला आली गाडी. माननीय सुहासना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला घाट माता केसरी मैदानातला 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी पिरसाय प्रसन्न पिंटू शेठ वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला पिरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, सरपंच केवढा शेठ मोडक बास्कटबाली बोरगाव याचा या ठिकाणी कॉकटेल उर्फ सुंदर पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला ऐकू एकविरा प्रसन्न घोटकरांचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आली 98 वरनं. त्या आजच्या मैदानातील घाट माता केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजय.